मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुरुवातीपासून करण्यात येते. अवादा खंडणी प्रकरणात walmik karad याला यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडी संपल्यानंतर walmik karad याला आज कोर्टात हजर करण्यात आलं. त्यानंतर त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली. मात्र सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad याच्यावर मकोका कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. खून प्रकरणात त्याचा ताबा घेण्याच्या हालचाली एसआयटीने सुरू केल्या आहेत. ही बातमी बाहेर पडताच परळीतील वातावरण मात्र तापलंय. वाल्मिक कराडचे समर्थक रस्त्यावर उतरले असून त्यांनी परळी बंदची हाक दिली आहे. संतप्त झालेल्या कराड समर्थकांनी परळी शहरात दगडफेक करत दुकाने बंद करण्यास भाग पाडलं, तर शहरातील काही प्रमुख रस्ते टायर जाळून बंद केलेत. walmik karad याच्यावर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी संतप्त कराड समर्थकांनी केली आहे. परळी शहरातील या दादागिरीचा खासदार bajrang sonawane यांनी चांगलाच समाचार घेतलाय. काय म्हणतात bajrang sonawane, पाहुयात.
वाल्मिक कराडवर मकोका कायद्यानुसार कारवाई झाल्याचं समजताच परळीत कुठेतरी गोंधळ निर्माण झाला. काही लोकांनी दगडफेक केली, दुकानं देखील बंद करण्याचा प्रयत्न केला. कुठेतरी एक काय म्हणू शकतो, पोलीस कुठं
हे लोक सुद्धा कोण आहेत तपासले पाहिजे, त्यांच्यावर किती गुन्हे तपासले पाहिजेत, यांनी याच्या अगोदर काय यांची गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत का, समाजकंटक आहेत का, हे सुद्धा बघितले पाहिजे. आंदोलन प्रकार वेगळा, दादागिरी दहशत माजवणं प्रकार वेगळा आणि हा प्रकार कुणीही करू नये. आणि याच्यात जनतेतून जर उद्रेक असेल किंवा जनतेतून जर एखादी मागणी असेल तर तो भाग वेगळा, जनतेनं उत्स्फूर्त असा बंद ठेवणं वेगळं आणि जनतेला दाब देऊन बंद करायला लावणं प्रकार वेगळा. हे समाजकंटक जे आहेत यांच्यावर कारवाई पोलीस करतील. SP साहेब सुद्धा बीडच्या याच्यावर लवकरात लवकर कारवाई करतील. आज बीडमध्ये सुद्धा जमावबंदीचा कलम लागू आहे. ही जमावबंदीचा अध्यादेश काढले असताना सुद्धा इथं असे काही प्रकार घडतात, त्याच्यात कोण कोण आहेत हे सगळे हुडकून त्यांच्यावर कारवाई नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे SP करतील अशी अपेक्षा आहे. आणि किंवा यांनी आंदोलन करायला परवानगी दिली का, परवानगी घेतली का, मला त्याच्यात माहिती नाहीये. किंवा जमावबंदी असताना आंदोलन करता येतंय का, करता येण्यासाठी करण्यासाठी यांना परवानगी दिली का, हे सर्व SP देतील उत्तर याचं. हे SP ला कुणीतरी प्रश्न विचारतील आणि SP याचे उत्तर पण देतील आणि SP यांच्यावर कारवाई पण करतील.
दरम्यान वाल्मिक कराडवर मकोका कायद्यानुसार कारवाई झाल्यानंतर त्याचे समर्थक आक्रमक झालेत. रस्त्यावर उतरत त्यांनी धुडगूस घातला. संतप्त झालेल्या वाल्मिक कराडच्या समर्थकांनी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या पुतळ्याचे दहन केलं, तर मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, खासदार bajrang sonawane यांच्या प्रतिमेचे दहन केले. दरम्यान केज न्यायालयातून वाल्मिक कराडला रुग्णालयात नेण्यात आलंय. तपासणी दरम्यान वाल्मिक कराडची तब्येत खालावल्याचं समजल्यानंतर त्याच्यावर सध्या बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उद्या पुन्हा वाल्मिक कराडला कोर्टासमोर हजर केलं जाण्याची शक्यता आहे. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat.com.